या देशाची जनता ही सहनशील आहे, पण एक दिवस ती मुजोर सत्ताधाऱ्यांना फटका देते. महाराष्ट्रातली जनता ही यापेक्षा वेगळी नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जर निवडणुका डिसेंबरमध्ये करण्याचा आणि सव्वीस नोव्हेंबर नंतर राष्ट्रपती राजवट लावण्याचा निर्णय मोदींच्या सरकारने किंवा एन डी ए सरकारने घेतला आणि निवडणूक आयोगाला तो अंमलात आणायला लावला तर त्याचे गंभीर परिणाम हे महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांवर होऊ शकतात. त्याचे पडसाद निवडणुकाही उमटू शकतात आणि जनतेचा जो आक्रोश आहे त्याचा फार मोठा फटका हा महायुतीला बसू शकतो. शनिवारी तुम्हाला आठवत असेल तर आपण चर्चा केली होती की महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका पंधरा दिवस किंवा एक महिना पुढे का ढकलण्यात आल्या आहेत? महायुती, सत्ताधारी महायुती लवकर निवडणुका घ्यायला का घाबरते? सविस्तर चर्चा आपण केली होती, त्याची कारणं सुद्धा मी तुम्हाला सांगितली होती. पंधरा दिवस एक महिना निवडणुका पुढे जातील. आधी निवडणुका दिवाळी आधी होणार होत्या, आता दिवाळी नंतर होतील हे लोकांनी ॲक्सेप्ट केलं होतं, स्वीकारलं होतं. मात्र आता गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आणखी एक धक्कादायक बातमी पुढे आलेली आहे. दिल्लीतल्या चर्चेबद्दलची ही बातमी आहे. या निवडणुका, विधानसभा निवडणुका महाराष्ट्रातल्या दिवाळीनंतर न घेता त्या थेट आणखी पुढे ढकलायच्या, म्हणजे डिसेंबरच्या मध्याला किंवा डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात घ्यायच्या, अशी चर्चा दिल्लीतल्या सत्ताधारी वर्तुळामध्ये सुरू आहे. तुम्हाला माहिती आहे, आधी जम्मू काश्मीर, हरियाणा, महाराष्ट्र आणि झारखंड या चार निवडणुका एकत्र होतील असं सांगितलं जात होतं. आता जम्मू काश्मीर आणि हरियाणा या निवडणुका वेगळ्या होणार आहेत आणि महाराष्ट्र आणि झारखंड बरोबर होणार आहेत असं सांगितलं जात आहे. मात्र झारखंडच्या विधानसभेची मुदत पंचवीस जानेवारीपर्यंत आहे, त्यामुळे पंचवीस जानेवारीपर्यंत झारखंडच्या निवडणुका होऊ शकतात. त्याबरोबरच महाराष्ट्रातल्या निवडणुका घ्यायच्या, मात्र फार बोंबाबोंब होऊ नये म्हणून त्या डिसेंबरमध्ये घ्यायच्या अशी योजना आता विचारात घेतली गेली आहे असं कळतं. परवा निवडणूक आयुक्तांनी जाहीर केलं होतं की दिवाळीनंतर निवडणुका होतील, पण दिवाळीनंतर म्हणजे कधी हे त्यांनी जाहीर केलं नव्हतं. सव्वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेची मुदत संपते, त्यामुळे त्याआधी निवडणुका घ्याव्या लागतील असं सांगितलं जात होतं. परंतु एक सुतोवाच या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयुक्तांनी केलं होतं की विधानसभेची मुदत जी आहे, जी तारीख आहे, त्याच्या आधी सहा महिने किंवा नंतर सहा महिने निवडणूक आयोग कधीही निवडणुका घेऊ शकतो. मात्र जर विधानसभेची मुदत संप संपत असेल, म्हणजे मुंब महाराष्ट्रामध्ये ही मुदत सव्वीस तारखेला संपते, सव्वीस नोव्हेंबरला संपते, तसं जर असेल आणि त्यानंतर निवडणुका घ्यायच्या असतील, म्हणजे डिसेंबरमध्ये निवडणुका घ्यायच्या असतील, तर महाराष्ट्रामध्ये सरकारला राष्ट्रपती राजवट जाहीर करावी लागेल. अर्थातच राष्ट्रपतींच्या शिक्कामोर्तबानंतरच हा निर्णय होऊ शकतो कायद्यानुसार, पण तरीही हा मंत्रिमंडळाचाच निर्णय असतो. म्हणजे Narendra Modi आणि अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या इच्छेने, यांच्या आदेशानेच राष्ट्रपती या निर्णयावर शिक्कामोर्तब करू शकतात. म्हणजे महाराष्ट्रात सव्वीस नोव्हेंबर नंतर राष्ट्रपती राजवट लागू शकते आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका या आणखी एक महिनाभर पुढे जातील किंवा त्याहीपेक्षा पुढे जाऊ शकतात अशी चर्चा आहे. अजून हा निर्णय झालेला नाहीये, पण जोरदार चर्चा आहे आणि शक्यताही जोरदार आहे. ही बातमी आता सगळीकडे पोचलेली आहे, पसरलेली आहे. पण काही सूत्र असं सांगतायत की भारतीय जनता पक्षामध्ये आणि भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडमध्ये याविषयी दोन मतप्रवाह आहेत. महाराष्ट्रातल्या निवडणुका आपण आधीच पुढे ढकलल्या आहेत, आपण म्हणजे निवडणूक आयोगाने पुढे ढकललेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या शब्दाबाहेर नाही, म्हणजे सत्ताधाऱ्यांनीच पुढे ढकलले आहेत असं मानायला काही हरकत नाही. पूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण आधीच या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. ज्या दिवाळीपूर्वी होणार होत्या त्या आता दिवाळीनंतर पंधरा दिवसांनी होणार आहेत. या निवडणुका आणखी एक महिनाभर जर पुढे ढकलल्या आपण तर कुणाला फायदा होईल ही ती चर्चा आहे सत्ताधाऱ्यांच्या गोटामध्ये. एका गटाचं असं म्हणणं आहे की या निवडणुका जर पुढे ढकलल्या, डिसेंबरमध्ये गेल्या तर महाराष्ट्रातल्या महायुतीला म्हणजे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारला आणखी एक महिना जास्त मिळेल. या एक महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा आणखी एक हप्ता हे सरकार महिला मतदारांना देऊ शकेल. त्यामुळे महिला मतदारांची मतं आपल्याकडे आकृष्ट करण्यात सरकारला यश येईल. दोन महिन्यापेक्षा तीन महिन्यात दोन दोन हप्ते म्हणजे तीन तीन सहा आणि नऊ हजार रुपये जर या महिला मतदारांना मिळाले तर त्यांचा विश्वास अधिक वाढेल आणि महाराष्ट्रातल्या पाच कोटी महिला मतदारांपैकी जर दीड ते दोन कोटी महिला मतदार सत्ताधारी महायुतीला मतं देणार असतील तर निवडणूक निकालामध्ये फरक पडू शकतो असा हा एक गट मानतोय. मात्र भाजपमधला दुसरा गट असं म्हणतोय, विशेषतः रासव संघाशी जवळीक असलेला गट असं म्हणतोय की हा धोका आपण पत्करू नये. आधीच महाराष्ट्रातल्या निवडणुका महिनाभर पुढे ढकलल्यामुळे लोकांमध्ये काळजीचा सूर आहे, लोकांमध्ये काहीशी नाराजी आहे, सत्ताधारी महायुती निवडणुकाला तयार नाही आहे, निवडणुकांना भीती आहे असं लोकांना वाटतंय. निवडणुका आणखी एक महिना जर पुढे ढकलल्या तर ही नाराजी अधिक वाढू शकते आणि महायुती विरुद्ध त्याचा परिणाम होऊ शकतो असा हा रासव संघाच्या जवळ असलेला गट मानतोय. मित्र हो, आता जेव्हा अंतिम निर्णय होणार आणि निवडणूक आयोगाला सांगितलं जाणार की तुम्ही असं असं करा, तेव्हा या दोघांपैकी कोणता गट प्रभावी ठरतो यावर हा निर्णय ठरेल हे लक्षात घ्या. म्हणजे निवडणुका पुढे गेल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा फायदा सत्ताधाऱ्यांना अधिक होईल असं ज्या गटाला वाटतंय त्या गटानुसार जर निर्णय झाला तर निवडणुका निश्चितपणे डिसेंबरपणे डिसेंबरमध्ये होतील असं म्हटलं जातंय. बघूया काय होतंय, कारण ही शक्यता आहे, अजून हा निर्णय झालेला नाहीये. जेव्हा निर्णय होईल तेव्हा तो निवडणूक आयोगाला काहीही विरोध न करता जाहीर करावा लागेल. याविषयी माझ्याही मनात शंका नाही, तुमच्याही मनात शंका नसू द्या.
ही सगळी जी परिस्थिती आहे हे मी तुम्हाला सांगतो, अत्यंत संतापजनक आहे. अशा प्रकारे आपला विजय व्हावा म्हणून लोकशाहीशी खेळ करणाऱ्या सरकारला लोकशाही विरोधी सरकार म्हटलं जातं आणि Narendra Modi यांचं सरकार हे लोकशाही विरोधी सरकार आहे. आपल्या राजकीय स्वार्थासाठी हे सरकार कोणताही मार्ग वापरतं असा आरोप Narendra Modi यांच्यावर यापूर्वी झालाय. गेली जवळजवळ आठ दहा वर्ष हा आरोप होतोय आणि तरीसुद्धा यावेळी जर महाराष्ट्रात विजय मिळवण्यासाठी Narendra Modi पुन्हा तेच करणार असतील तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा लोकसभा निवडणुकीतल्या पराभवापासून मोदी आणि शहा काही शिकले नाहीत असं म्हणावं लागेल. मित्र हो, सरकारच्या एकेका निर्णयाचा, एकेका वागण्याचा परिणाम हा मतदारांवर होत असतो. मतदार एका घटनेमुळे, एका निर्णयामुळे मतदान करत नाहीत एका पक्षाला किंवा दुसऱ्या पक्षाला. एक एक निर्णय एक एक निर्णय असा साचत जातो आणि सत्ताधाऱ्यांच्या पापाचा घडा भरतो. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारतीय पं-, जनता पक्षाच्या जागा ज्या तीनशे तीन वरून दोनशे चाळीस वर आल्या, याचं कारण हेच आहे की मोदी सरकारची अरेरावी, सत्तेचा माज, विरोधकांना त्यांनी दिलेला त्रास, विरोधकांविरुद्ध केलेलं सुडाचं राजकारण जनतेला पटलं नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न, दलितांचे प्रश्न, घटनेला असलेला धोका हे मुद्दे आहेच, परंतु सुडाचं राजकारण पटलं नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा होता, हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजपच्या जागा कमी झाल्या, मोदी आणि शहांना फटका बसला आणि त्यांना आता डिफेन्सिव्ह परि-, पवित्र्यात जायची वेळ आली आहे. तरीसुद्धा केवळ महाराष्ट्र जिंकण्यासाठी Narendra Modi, अमित शहा आणि भाजपचं हायकमांड हा निर्णय, अं, घेणार असतील तर बुडत्याचा पाय खोलात असं म्हटलं पाहिजे. याचं कारण आता जी नवी लोकसभा भरते आहे, जिचं अधिवेशन पार पडलेलं आहे, ज्यामध्ये दहा वर्षानंतर पहिल्यांदाच राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते झाले आहेत, तिथे विरोधी पक्ष प्रबळ आहे. विरोधी पक्ष असा निर्णय जर मोदी शहांनी आणि निवडणूक आयोगाने घेतला, निवडणुका सातत्याने पुढे ढकलायचा, तर गप्प बसणार नाही हे उघड आहे. विरोधी पक्षाचा प्रभावी आकडा लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आहे. राज्यसभेमध्ये तर आता काही काळ भाजपचे खासदार कमी आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. याच भीतीने दोन विधेयक मोदी सरकारने मागे घेतलेली आहेत, लक्षात घ्या. मागे घेतली म्हणजे एक ब्रॉडकास्ट बिल जे आहे ज्याच्या विरुद्ध फार आरडाओरडा चालला होता, ज्या ब्रॉडकास्ट बिलमुळे सेन्सॉरशिप येणार होती, आमच्यासारख्या यूट्यूबवर काम करणाऱ्या पत्रकारांवर सुद्धा अंकुश येणार होता, ते ब्रॉडकास्ट बिल झालेल्या टीकेमुळे सरकारने मागे घेतलेलं आहे. आणि वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनीचं जो, अ, जे विधेयक होतं ते सरकारने संसदेच्या सिलेक्ट कमिटीकडे पुनर्विचार करण्यासाठी परत पाठवलं आहे. हे जर पूर्वीचं मोदी सरकार असतं तर मोदींनी कुणालाही न जम जुमानता आपल्या बहुसंख्येच्या बळावर हे विधेयक मंजूर करून घेतलं असतं, परंतु या लोकसभेमध्ये मोदींना ते शक्य झालेलं नाहीये. अशा घटना घडत असताना महाराष्ट्रामध्ये केवळ विजय मिळावा म्हणून Narendra Modi अमित शहाने निवडणूक आयोगाच्या संगनमताने जर या निवडणुका डिसेंबरमध्ये ढकलल्या तर त्याचा सत्ताधाऱ्यांना फायदा होईल असं वाटत नाही. सत्ताधारी या क्षणाला महाराष्ट्रातल्या जनतेला फार गृहीत धरतायत. जनता विसरभोळी असते, जनतेची स्मरणशक्ती तोकडी असते असं त्यांना वाटतंय. त्यामुळे त्यांनी पूर्वी महानगरपालिकेच्याही निवडणुका घेतलेल्या नाहीयेत. पुन्हा एकदा तुम्हाला आठवण देतो, महाराष्ट्रात या घडीला एकाही महानगरपालिकेमध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत. सगळीकडे प्रशासक नेमलेले आहेत आणि एकाही महानगरपालिकेमध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी नाही आहेत असा हा कारभार गेली काही दिवस चाललेला आहे. हे अत्यंत उद्वेगजनक आहे. आणि असं होत असताना दुसऱ्या बाजूला विधानसभा निवडणुकाही पुढे ढकलल्या जात आहेत. याचा राग जनतेच्या मनात असणार, याच्या विरुद्धची नाराजी. तुम्ही निवडणुका कधीही घ्या, पंधरा दिवसांनी घ्या, एक महिन्याने घ्या, दोन महिन्यांनी घ्या, नाराजी जनतेमधून व्यक्त होणार. अर्थात महाविकास आघाडी म्हणजे महाराष्ट्रातला विरोधी पक्ष कसा वागतो, तोही नाराजी कशी जा-, जागत ठेवतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. पण जशी लोकसभा निवडणुकीमध्ये मोदी सरकारविरुद्ध, Narendra Modi अमित शहा यांच्या उद्दामपणाविरुद्ध नाराजी दिसली, तशी यावेळेला ती दिसू शकते. खरं तर या विधानसभा निवडणुकीत मोदी आणि शहा प्रश्नच नव्हता. अमित शहानी शरद पवारांना भ्रष्टाचारांचे सरदार म्हटलं, सरगना म्हटलं, त्यावर शरद पवारांनी त्यांना तडीपार म्हणून सणसणीत तडाखा दिला आणि त्यानंतर अमित शहा, अं, देवेंद्र फडणवीस सगळे शांत बसले होते. पण आता जर निवडणुका पुन्हा पुढे ढकलण्याचा, म्हणजे आधी पंधरा दिवस एक महिना आणि आणखीन एक महिना म्हणजे डिसेंबरमध्ये घेण्याचा उपद्व्याप या लोकांनी केला तर सगळं वातावरण पुन्हा बिघडू शकतं. आणि जे महायुतीला वाटतंय की आपल्या या लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळेल, या बायका या महिला आपल्याला मत देतील, तसं काही सरसकटपणे होण्याची शक्यता नाहीये. पहिल्यापासून हे मी तुम्हाला सांगतोय. सुप्रिया सुळे सुद्धा हेच बोलतायत, इतर नेते सुद्धा हेच बोलतायत की या बायका पैसे घेतील. आणि महाविकास आघाडीचे नेते जयंत पाटील जे पूर्वी अर्थमंत्री होते त्यांनी तर सांगून टाकलंय की महाराष्ट्रातल्या बहिणींना आम्ही यापेक्षा मोठं पॅकेज देऊ. हे लोक जर दीड हजार रुपये देत असतील तर आम्ही अधिक पैसे त्यांना देऊ, अधिक सुदृढ असं पॅकेज देऊ. त्यामुळे तीही आशा या बहिणींच्या मनात आहे. हे पैसे त्या घेतील, समजा सहा हजार रुपये मिळाले, नऊ हजार रुपये मिळाले, हे पैसे त्या घेतील, पैसे का सो-, सोडा असा विचार करतील आणि मत द्यायच्या वेळेला त्यांना जो काही निर्णय घ्यायचा तो घेतील, हे लक्षात घ्या. गंमत अशी आहे, शनिवारी मी म्हटलं होतं की महायुतीच्या नेत्यांमध्ये आत्मविश्वासच दिसत नाहीत. पैसे आहे, साधनं आहे, सत्ता आहे, मोठमोठे इव्हेंट करतायत, पण आत्मविश्वासच अजिबात दिसत नाहीये. आणि जे अंतर्गत सर्वे येत आहेत त्यापैकी शिंदे गटाचे सर्वे पूर्णपणे खोटारडे आहेत हे मी तुम्हाला सांगतो. याचं कारण शिंदे गटाच्या सर्वेमध्ये एकशे सत्याहत्तर जागांवर शिंदे गटाला आशादायक चित्र आहे, शिंदे गट पुढे आहे असं आलंय. कसं शक्य आहे? जर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सत्तर जागा एकशे सत्याहत्तर जागांवर शिंदे गट पुढे असेल तर त्यांना भाजपचीही गरज नाही, ते एकट्याच्या जीवावर लढू शकतात. त्यामुळे खोटे सर्वे करण्यामध्ये शिंदे गटाचा पहिल्यापासून हातखंडा आहे, हेही मी तुम्हाला पूर्वी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांनी हा सर्वे केला आहे. पण चिंताजनक सर्वे आहे भारतीय जनता पक्षाचा. भाजप असं मानतो की हे सर्वे प्रोफेशनली करायला हवेत. भाजपच्या सर्वेमध्ये असं आलंय, आता भाजपच्या एकशे चार जागा आहेत, त्यापैकी फक्त साठ ते पासष्ट जागा निवडून येऊ शकतात. केंद्रीय नेतृत्वाला मोदी आणि शहाना याची चिंता आहे. जर भाजपच्या जागा एकशे तीन जागा एवढ्या कमी झाल्या तर महाराष्ट्रात भाजपचं भवितव्य काय आहे? भाजपच्या देशभरच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास यामुळे खच्ची होणार नाही का, हा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. आणि म्हणून निवडणुका घेण्याचा धीर, निवडणुका घेण्याचं धैर्य त्यांना होत नाही आहे आणि या महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागणार, निवडणुका पुढे जाणार अशा बातम्या येत आहेत. दुसऱ्या बाजूला शनिवारी मी तुम्हाला सांगितलं होतं महायुतीतली भांडणं वाढत चालली आहेत. त्याची आणखी काही उदाहरणं गेल्या अठ्ठेचाळीस तासात त्याही काय काही काही जास्त वेळामध्ये दोन तीन दिवसामध्ये पुढे आलेली आहेत, ती मी तुमच्यासमोर ठेवतो. म्हणजे महायुतीची अवस्था किती वाईट आहे लक्षात घ्या. अजून जागा वाटप झालेलं नाहीये, पण महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध एकनाथ शिंदे असं भांडण चालू आहे. दुसरीकडे भाजप विरुद्ध अजित पवार हेही भांडण चालू आहे. भाजपच्या जुन्नरच्या स्थानिक नेत्यांनी अजित पवारांच्या यात्रेविरुद्ध निदर्शनं केली. म्हणजे सत्तेमध्ये हे भागीदार आहेत, पण भाजप इतका नाराज आहे की जाहीरपणे रस्त्यावर उतरून अजित पवारांच्या विरुद्ध परवा या लोकांनी निदर्शनं केली आहेत. तिसरं म्हणजे एकनाथ शिंदे विरुद्ध अजित पवार अशा गटागटांची भांडणं चालू आहेत, हे लक्षात घ्या. आणि की लाडकी बहीण योजना हीच जणू यांना वाचवणार आहे असं यांना वाचतं वाटतंय. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्यासाठी तिघही नेते, एकनाथ शिंदे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस आणि तिसऱ्या बाजूला अजित पवार, तिघही नेते फार धडपड करतायत. प्रत्येकाचे स्वतंत्र कार्यक्रम आखले जात आहेत. स्वतंत्र प्रत्येक ठिकाणी महिलांना अधिकाधिक आमिष दाखवून बोलवलं जात आहे. कुणाला सांगितलं जात आहे तुम्हाला सिलेंडर दिला जाईल, कुणाला सांगितलं जात आहे तुम्हाला कुकर दिला जाईल, तुम्हाला साडी दिली जाईल, असं म्हणून महिलांचे मेळावे घेतले जात आहेत. हे एक प्रकारे भ्रष्टाचारच आहे. ही निवडणुकीच्या तोंडावर महिलांना दाखवलेली लालूच आहे. खरं तर निवडणूक आयोगाने यावर कारवाई करायला हवी, परंतु आचारसंहिता लागू होण्यापूर्वी निवडणूक आयोग काहीही करणार नाही आणि सत्ताधाऱ्यांच्या भीतीमुळे आचारसंहिता लागू झाली तरी निवडणूक आयोग काहीही करणार नाही, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेंनी काल जे भाषण केलं ते इतकं विनोदी आहे. ते असं या महिलांना म्हणाले, आज आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये दिलो देतो देतोय, सरकारची आर्थिक अवस्था जी आहे ती जर सुधारली, चांगली झाली तर आम्ही तुम्हाला तीन हजार किंवा आणखी जास्त पैसे देऊ. एकनाथ शिंदे बोलत असताना त्यांनाही हसू येत होतं, त्यांच्या बोलण्यात सुद्धा आत्मविश्वास नव्हता आणि मंचावर बसलेले फडणवीस आणि अजित पवार पण काय थापा मारतोय असा भाव चेहऱ्यावर घेऊन हसत होते, लक्षात घ्या. किती देणार? दीड हजार देतायत. तिथे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर दोन लाख कोटीचा बोजा आहे. आता दीड हजार देतायत, ते तीन हजार देणार म्हणे, तीन हजारचे चार हजार करणार म्हणे, सहा हजार कसे करणार? म्हणजे थापा किती माराव्यात याला पण काय मर्यादा असते. पण एकनाथ शिंदे या थापा मारतायत. दुसऱ्या बाजूला ते असं सांगतायत की आम्ही लोकांकडे असे पैसे दिल्यामुळे, कॅश दिल्यामुळे लोक महिलांच्या अकाउंटमध्ये अर्थव्यवस्था सुधारणार आहे. हे लॉजिक तर मला काही कळू शकलं नाही.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आल्यामुळे महिला त्या खर्च करतील, त्यामुळे हा पैसा मार्केटमध्ये येईल आणि अर्थव्यवस्था सुधारेल. हे अत्यंत अजब लॉजिक आहे. अशा प्रकारे घटना घडत नसतात. तिथे महाराष्ट्राची तिजोरी रिकामी होते, इतर योजनातला पैसा इथे खेचला जातोय आणि हे म्हणतायत अर्थव्यवस्था सुधारणार. असा मुख्यमंत्री जर आणखी पाच वर्ष राहिला तर महाराष्ट्रामध्ये दिवाळखोरी जाहीर करावी लागेल, हे लक्षात घ्या. दुसरीकडे मी तुम्हाला सांगितलं भांडणं वाढली आहेत. उदाहरणं देतो तुम्हाला. मुंबईत काय झालं बघा. मुंबईमध्ये अंधेरी पूर्व या मतदारसंघात भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यामध्ये लाडकी बहिणीचं श्रेय कुणी घ्यावं स्पर्धा सुरू झाली. एका बाजूला प्रदीप शर्मा, तुम्हाला माहिती आहे, माजी पोलीस अधिकारी जे बदनाम झालेले आहेत, ते प्रदीप शर्मा जे मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्ती आहेत, त्यांच्या बायकोनी आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, त्यांनी मेळावा ठेवला. दुसऱ्या बाजूला भाजपचे जे अनुभवी कार्यकर्ते आहेत त्या भागातले मुरजी पटेल यांनी मेळावा ठेवला आणि देवेंद्र फडणवीस यांना बोलावलं. एकेका मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजप या दोघांचेही मेळावे होत आहेत, त्यामुळे तिकीट वाटपाच्या वेळेला काय गोंधळ होईल हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदेचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारच्या नेत्यांवर टीका करतायत. कर्जत खालापूरचे आमदार रमेश थोरवे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर जाहीरपणे टीका केली की आम्हाला फसवू नका, आम्हाला गंडा घालू नका, प्रामाणिक राहा वगैरे वगैरे. म्हणजे सुनील तटकरे खासदार आहे, त्यांच्यावर त्यांच्याच भागातला आमदार अशा प्रकारे लाथा झाडतो, याचे परिणाम काय होतील याचा विचार करा. दुसरीकडे एकनाथ शिंदेचे ज्येष्ठ सहकारी रामदास कदम हे या मंत्रिमंडळात मंत्री असलेले रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका करतायत आणि रवींद्र चव्हाणांनी गेल्या दहा वर्षामध्ये काहीही कामं केली नाहीत असं सांगतायत. मुंबई गोवा जो हायवे हायवे आहे त्यावर त्या त्याबाबत कोणतंही काम गेली अनेक वर्ष झालेलं नाही आणि याबाबत ते भाजपला आणि रवींद्र चव्हाणांना जबाबदार धरतायत. अजित पवारांविरुद्ध निदर्शने केली जुन्नरच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, त्यामुळे अजित पवारांचे उजवे हात समजले जाणारे अमोल मिटकरी, आमदार अमोल मिटकरी चिडलेले आहेत. ते सोशल मीडियावरून भाजपच्या या कार्यकर्त्यांना शिव्या घालतायत आणि त्याच्या विरोधात अमोल तटकरेंची पात्रता काय आहे असा प्रश्न भाजपचे स्थानिक नेते जगदीश मुळीक विचारतायत. अशी भांडणं जाहीरपणे चालू आहेत, ही खाजगी भांडणं नाहीत, याच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो एक महत्वाची, एका बाजूला ही भांडणं चालू आहेत, ही जर निवडणूक पुढे गेली तर महाविकास आघाडीतल्या पक्षांच्या आणखी काही नेत्यावर सीबीआय आणि ईडीच्या धाडी पडू शकतात, हे लक्षात घ्या. यापूर्वी भाजपने सीबीआय आणि ईडीचा सर्रास वापर केलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान तो थांबला होता, कारण थोडंसं सुप्रीम कोर्टाची भीती भाजपला होती, सत्ताधाऱ्यांना होती. पण आता ही निवडणूक पुढे गेल्यावर आचारसंहिता लागण्यापूर्वी विरोधी पक्षामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा सीबीआय आणि ईडीचा वापर होऊ शकतो. आताच काय झालंय बघा, शिवसेनेचे खासदार आहेत संजय देशमुख, यांना ईडीने एक नोटीस पाठवली आणि तुम्ही आपल्या मुलांच्या शिक्षणावर जो खर्च केलाय तो कसा केला याचं स्पष्टीकरण द्या असं त्या नोटिशीत म्हटलंय. म्हणजे याआधी सीबीआय आणि ईडीने अनिल देशमुखांच्या घरावर धाड टाकली तेव्हा त्यांच्या सात वर्ष सहा सात वर्षाच्या नातीचीही चौकशी केली होती, निव्वळ बेशरमपणा केला होता. आणि आता संजय देशमुखांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या खर्चाबद्दल प्रश्न विचारतायत. अशी ही दहशत पसरवण्याची पद्धत आहे. निवडणुका पुढे गेल्या तर ती पद्धत भाजप पुन्हा एकदा वापरला जाणार. पण महाराष्ट्रातल्या जनमानसाबद्दल भाजपला फारसा अंदाज आलेला दिसत नाही आहे. जसा यावेळेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोदींच्या मोदींना देशातल्या जनमानसाचा अंदाज आला नाही. या देशाची जनता ही सहनशील आहे, पण एक दिवस ती मुजोर सत्ताधाऱ्यांना फटका देते. महाराष्ट्रातली जनता ही यापेक्षा वेगळी नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जर निवडणुका डिसेंबरमध्ये करण्याचा आणि सव्वीस नोव्हेंबर नंतर राष्ट्रपती राजवट लावण्याचा निर्णय मोदींच्या सरकारने किंवा एन डी ए सरकारने घेतला आणि निवडणूक आयोगाला तो अंमलात आणायला लावला तर त्याचे गंभीर परिणाम हे महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांवर होऊ शकतात. त्याचे पडसाद निवडणुकाही उमटू शकतात आणि जनतेचा जो आक्रोश आहे त्याचा फार मोठा फटका हा महायुतीला बसू शकतो.